शहादा शहरातील राखी विक्रेत्यांची निराशा, बाजारपेठा ओस पडल्या, ऑनलाईन खरेदीमुळे स्थानिक दुकानदारांना फटका. रक्षाबंधन सण अगदी तोंडावर आला असतानाही शहादा शहरातील राखी विक्रेते यंदा चिंतेत दिसत आहेत. यंदा बाजारात नेहमीसारखी गर्दी नजरेस पडत नाही. राखी खरेदीसाठी लाडक्या बहिणींची उत्सुकता दिसून येत नसल्याने शहरातील राखी दुकानदार हैराण झाले आहेत. पूर्वी रक्षाबंधनाच्या दोन तीन दिवस आधीपासून बाजारपेठ गजबजलेली असायची, पण यंदा परिस्थिती उलटी असून अनेक दुकाने रिकामी पडलेली आहेत. ग्राहक येण्याऐवजी ऑनलाईन खरेदीला प्राधान्य देत असल्यामुळे पारंपरिक पद्धतीने राख्या विकणाऱ्या दुकानदारांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की, आम्ही खास आकर्षक राख्यांचे स्टॉल लावले, पण अपेक्षेप्रमाणे ग्राहक आलेच नाहीत. ऑनलाईन साईटवर मोठ्या प्रमाणावर सवलती आणि विविधता मिळत असल्यामुळे बहुतेक जण तिकडे वळले आहेत. दुकानदारांच्या मते, शहरातील स्थानिक उद्योग आणि छोटे व्यवसाय यांच्यासाठी सण, उत्सव हे विक्रीचे महत्त्वाचे दिवस असतात. मात्र ऑनलाईन खरेदीच्या वाढत्या प्रभावामुळे त्यांना फार मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. रक्षाबंधनाचा सण अजून काही तासांवर येऊन ठेपला असतानाही बाजारपेठेत सणासुदीची चाहूल दिसत नाही, हे स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी चिंतेचे लक्षण आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Dinesh Poonamchand Jhaveri. मी पंचवीस वर्षापासून रक्षाबंधनचा व्यवसाय करत असून आज पावतं रक्षाबंधन असा प्रिय सण असतो हिंदुत्वाचा, भाऊ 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 आणि भाऊ बहिणींचा, की इतका ओसाड धंदा मी आज पावतं पाहिला नाही. पूर्ण वर्षातनं पंचवीस वर्षापासून या वर्षात पूर्ण मंदीच्या सावट असून ऑनलाईनने सर्व हे व्यवसायाची वाट लावून ठेवली आहे.
मी दरवर्षी झवेरी यांच्याकडून राखी पौर्णिमेसाठी राख्या घेत असतो, पण दुर्दैवाने असं म्हणावं लागतं, उद्या राखी पौर्णिमा असून सुद्धा शहाद्यातली बाजारपेठ ओस पडलेली आहे. याचा सर्वात मोठा परिणाम जाणवतो की आजकाल प्रत्येक जण ऑनलाईन वस्तू खरेदी करायला लागलेला आहे. वास्तविक आपले जे दुकानदार आहेत स्थानिक, त्यांना रोजगार मिळाला तर आपले निश्चितच प्रगती होते, पण याच्यात कोणी लक्ष देत नाही आणि त्यामुळे स्थानिक लोकांना जो रोजगार आपल्याला मिळायला पाहिजे होता तो मिळत नाहीये. तर माझी कळकळीची विनंती आहे की याच्यापासून आपण काहीतरी बोध घ्यावा आणि भारतीय बाजारपेठेत आर्थिक उलाढाल जितकी जास्त होईल तितका भारत नक्कीच प्रगती करेल, यात मात्र शंका नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.